लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. धनंजय मुंडे घरगुती हिंसाचाराच्या खटल्यात दोषी, करुणा शर्मांना महिन्याला दोन लाख पोटगी द्यावी लागणार. मंत्री धनंजय मुंडे घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी ठरले आहेत. करुणा शर्मा यांनी घरगुती हिंसाचार प्रकरणातील जी तक्रार केली होती त्यातील आरोप मान्य करण्यात आले आहेत. वांद्रे फॅमिली कोर्टानं हा निर्णय दिला आहे. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप मान्य केले आहेत. वांद्रे फॅमिली कोर्टाच्या निर्णयानंतर धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दरमहा दोन लाख रुपये द्यावे लागणार आहेत. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते धनंजय मुंडे हे सध्या विविध कारणांमुळे चर्चेत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर त्यांच्याभोवती वाद निर्माण झाला असतानाच आता त्यांना कौटुंबिक प्रकरणांना सामोरं जावं लागत आहे. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी त्यांच्याविरुद्ध कौटुंबिक न्यायालयात धाव घेतली होती. या खटल्यात न्यायालयाने अंतरिम निकाल दिला असून करुणा मुंडे यांना मासिक एक लाख पंचवीस हजार रुपयांचा देखभाल खर्च मिळावा असे निर्देश दिले आहेत. या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचे करुणा मुंडे यांनी सांगितलं असून माध्यमांसमोर धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक आरोप केले.
मिळू शकते.
शंभर टक्के जाणार आहे. खूप काही प्रॉपर्टी आहे ज्याचे ओरिजिनल पेपर, कमी ते कमी पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे ज्यांचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे. त्यांच्या एक स्टेटमेंट काय म्हणतात ना ते स्टाम्पवरती, ते पण लिहून मला दिलेलं आहे की प्रॉपर्टी तुमची आणि मुलाबाळांची आहे. पण जे पासून आमच्या तीन वर्ष अगोदर झगडा जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे माझ्या असं माहीत पडलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे. तुम्ही माहिती काढा आर टी आय टाकून की त्यांनी काय केलेलं. आमचा झगडा झाला अगोदर तुम्ही प्रॉपर्टीसाठी काय बोलत नाही होती, काय काहीही बोलत नाही होती, तर काय त्यांना काही भीती नाही होती.
हम्म.
पण ज्यावेळी आमचा झगडा सुरू झाला तर त्यांनी काय केलं की ते सगळी जे प्रॉपर्टी आहे सगळी राजश्रीच्या नावावर केली, बॅक डेटचे स्टाम्प घेऊन.
हम्म.
तर त्याच्यासाठी मी शंभर टक्के हायकोर्टामध्ये पूर्ण प्रॉपर्टीवरती मी केस टाकणार आहे.
मग राजश्री मुंडे ह्या आता
दुसऱ्या पत्नी होती.
हम्म.
अनधिकृत, हा म्हणजे दुसऱ्या पत्नी किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते अनधिकृत होईल किंवा त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही अनधिकृतरित्या ट्रान्सफर केलेली आहे असा तुमचा दावा आहे का?
अनधिकृत हाँ ट्रांसफर करिए ना, अनधिकृत हमसे पूछा नहीं, मुझसे नहीं पूछा, मेरे बच्चों से नहीं पूछा. हमारे नाम पे एक रुपए की प्रॉपर्टी नहीं है धनंजय मुंडे की.
अ, राजश्रींबरोबर लग्न करताना अ, त्यांनी तुमची काही परवानगी घेतली होती?
नहीं नहीं नहीं, मला काय कल्पना पण नाही होती, मी इंदोरमध्ये होती.
तुम्हाला काही कल्पना होती?
मग या लग्नाला तुम्ही आता कोर्टात चॅलेंज करणार?
हा, करणार आहे.
हं, हं, हं,
केलेलं आहे अगोदर पण. ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सगळं येतं.
हं.
सोबतच तुम्ही नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
हम्म
तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात माहिती लपवली आहे, त्याच्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा.
हम्म हम्म
ते थोडं इलॅबोरेट करून सांगा की तुमची आता धनंजय मुंडे यांची मंत्री असण्याबाबतची भावना काय आहे, त्यांनी मंत्रिपदावर राहावं का, तुमची भूमिका काय?
भूमिका काय?
नाही, मंत्री आहे की नाही आहे त्याच्या माझी काय लेणं घेणं नाही आहे. पण जे खरेचीसाठी मी लढणार आहे, कोर्टामध्ये मी लढणार आहे.
नाही,
खरी खरी जे जे गोष्ट आहे, जसे पर्चेमध्ये माझं नाव टाकला नाही, तो कशाला नाही टाकला है ना, हे प्रॉपर्टी आहे कशाला नाही टाकली, जे कोर्टामध्ये केस चालू आहे आमचे ते पण नाही टाकला, आज जे ऑर्डर झालेली आहे ते कोर्ट केस पण नाही टाकला, ते खूप मोठा केस आहे, टाकायला पाहिजे ना.
त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा.
हा हा द्यायला पाहिजे.
नाही, पण या सगळ्या कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांच्या कुटुंबाकडून किंवा त्यांच्या पी एनकडून कुणाकडून तरी तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला
नाही,
आणि झाला
गेल्या काही काळात
काल हा
तर मग तुमची भूमिका काय असेल?
ते तर पुढे बघू आपण, आता मी काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल.
काल त्यांच्या काल त्यांच्या वकिला तरी वकिलांना या संदर्भातला निर्णय झाल्याबद्दलची कल्पना झाली असेल तर कालपासून कुणी संपर्क साधला?
मला तो जे ऑर्डर झाली आहे ना, मी काय घरामध्ये होती, आज जिंदगी भर मैं घर में रही हूँ, मला ये माहीत पण नाही होता. ते ऑर्डर इतकी मोठी आहे माझ्यासाठी, मला माहीत पण नाही होता. पर ज्या ज्या लोकांना असं कळलं की करुणा मुंडेच्या संदर्भात इतकी मोठी ऑर्डर झालेली आहे, त्यांची इतकी मोठी विजय झालेली आहे, तो मला असं कळलं की नाही इतकी मोठी विजय झालेली आहे का, मी इतकी इनोसेंट आहे, मला माहीत नाही काय.
हम्म हम्म बरं, शेवटचं तुमचं शेवटचं बोलणं धनंजय मुंडेंशी किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या लोकांशी, त्यांच्या परिवाराशी कधी झालं होतं, काय झालं होतं?
हम्म बोलना हो, होता रहता है बोलना, दो बच्चे हमारे, उसके लिए हमारा बोलना होता रहता है.
हम्म धनंजय मुंडे से आप बातचीत करते हैं?
हम्म
आखिरी मतलब कल बातचीत की थी आपने?
नहीं, कल तो नहीं की, अभी तो नहीं की है उनसे, थोड़े दिन से.
तो आखिरी बात। अच्छा अच्छा, तो जो बातचीत है तो बच्चों के बारे में या फिर घर के बारे में क्या?
हम्म हम्म यही किस्त वगैरह जो है घर की, सात महीने से किस्त नहीं भरी है घर की, यही सब बातों के विषय में करती रहती हूँ मैं उनको कॉल कभी कभी.
मग आता
अच्छा, तो क्या
हाँ,
सात महिने झाले दिलेले नाही आणि
पॉझिटिव्ह?
नहीं.
दरम्यानच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर इथे एवढी मोठी प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव सुद्धा पुढे आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
वाल्मिक कराड हे त्यांचे खूप जवळचे होते असं जे सातत्यानं तुम्ही पण ते अनुभवलंय का?
हम्म हम्म
आपने ये अनुभव किया कि वाल्मिक कराड उनके काफी करीबी थी जैसे?
परछाई है वो, परछाई, जबड़ के नहीं, परछाई. और भी बहुत लोग हैं पर मैं अभी नाम नहीं लूंगी उनका. और जो है बहुत.
अंजली दमानिया यांनी पण बरेच आरोप केलेत घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडे आणि राजीनाम्याची मागणी केली, काय म्हणाल?
हम्म हम्म त्याच्याबद्दल मा मी त्याच्यामध्ये काय गेली नाही आता.
बरं
काय त्यांचे स्टेटमेंट आहे ते पण मी बघितलेले नाही अंजलीताई दमान्याचे.
मॅडम.